नमस्कार, मी shyam karav आणि uniform या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतोय. गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि देशाबाहेरील विविध घटनांचा आढावा घेणारं आपलं हे यूट्यूब चॅनल. या माध्यमातून आपण वेगवेगळ्या मान्यवरांना इथे पाचारण करून त्यांच्याशी मनमुरादपणे गप्पा मारणार आहोत. या गप्पांच्या माध्यमातून सत्य आणि त्या घटनेचा सविस्तर इतिहास आपल्या समक्ष आणण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर आजचा खरं तर हा पहिला एपिसोड आहे आणि या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट amol suryavanshi सर. सर नमस्कार.
नमस्ते.
खरं तर या इथं गप्पा आहेत, या आपण जे काही चर्चा करणार आहोत हे कॅज्युअल असणार आहे. कुठल्याही प्रकारचं औपचारिकता याला नसणार आहे. आजचा विषय खरा तर ऑडियन्सला सांगावं असं वाटेल की neral आणि neral परिसरातील नवे नवे तर राज्य, देशा आणि देशाबाहेरील ज्या काही घटना घडत आहेत, ज्या देशविघातक आहेत, या घटनांचा थोडक्यात आढावा आम्ही या चर्चेच्या माध्यमातून घेणार आहोत. तर खूप खूप स्वागत आपलं या चॅनलमध्ये. आपण सुरुवात खरं तर नेरळपासून करूया. नेरळची जी डेमोग्राफी आहे, नेरळची जी लोकसंख्या आहे, या लोकसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आपल्याला आता हळूहळू जाणवू लागली. नवे नवे तर ती जाणवते आणि दिसते देखील आहे. तर यामागचं कारण काय असू शकतं? तुम्हाला नक्की काय वाटतं की बाबा यामागे खरंच कोणतं षडयंत्र आहे का? यामागे कोणता डाव शिजतोय का? कोणाचा काही प्लॅन आहे का? काय वाटतं तुम्हाला नेरळच्या डेमोग्राफीबद्दल?
नेरळची डेमोग्राफी ही अचानक बदललेली आहे. बऱ्याच देशांमध्ये, बऱ्याच गावांमध्ये, बऱ्याच ठिकाणी ती फार मोठ्या कालावधीमध्ये बदलते. पण नेरळमध्ये असं झालंय की मागच्या एक 5 ते 6 वर्षांमध्ये नेरळच्या डेमोग्राफीमध्ये प्रचंड बदल झाला. जे इथं मान्यवर लोक आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर असं समजलं की हे एका प्लॅन अंतर्गत होते असं वाटतं. आता मी प्लॅन अंतर्गत बोलतोय असं का, तर नेरळची रचना बघितली तर नेरळच्या एका बाजूला बुरानी पार्क झालं की जिथं बोहरी लोकांव्यतिरिक्त कोणी तिथं राहू शकत नाही. एका बाजूला दामत आहे की जे 100% मुस्लिम लोकवस्तीचं गाव आहे. दुसऱ्या बाजूला ममदापूर आहे की जिथं प्रचंड प्रमाणामध्ये मदरसे आणि मशिदींचं बांधकाम चालू आहे.
आणि जो वर्ग बाहेरून नेरळमध्ये राहायला येतोय तो एका विशिष्ट मानसिकतेने कोणीतरी सांगितलंय म्हणून आणि काही प्रोपगेंडा आणि नॅरेटिव्ह बाहेर चालवले जात आहेत नेरळबद्दल, ते ऐकून नेरळकडे येतात. आता मी याचं तुम्हाला एक उदाहरण देतो.
नाही, मी परत तुम्हाला एका ठिकाणी थांबवतो अशासाठी, कारण तुम्ही सगळे एंट्री चौक सांगितले, त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे नेरळमधले हे सगळे एंट्री पॉईंट आहेत, पण नेरळच्या पूर्वेला जर आपण गेलो तर रॅपिड कन्स्ट्रक्शन नावाची एक साईट आहे आणि तिथे देखील 100% मुसलमान राहत आहेत तिथे.
बोला.
आणि तिथल्या आजूबाजूच्या बऱ्याच लोकांना त्याच्या समस्या जाणवू लागल्यात आणि आजूबाजूच्या सोसायटीची लोकं देखील आपल्याला भेटत आहेत या वेगवेगळ्या कारणास्तव. त्यामुळे तो जो एक एंट्री पॉईंट आहे तो देखील बंद झालाय जवळपास.
अगदी बरोबर. नेरळचा खांडा परिसर असेल. आता ह्या सर्व ठिकाणी काय झालंय नेमकं की बाहेरून आलेले लोक यांनी ते पूर्ण जागा ऑक्युपाय केलेल्या आहेत, तिथली डेमोग्राफी पूर्णपणे बदलून टाकलेली आहे. आणि इथपर्यंत पण ठीक होतं, चला संविधानाने अधिकार दिलाय, कोणीही कुठं जाऊ शकतो, राहू शकतो, पण त्याचा परिणाम आता नेरळमध्ये दिसायला लागलाय की नेरळमध्ये अनेक अशा घटना घडतायत की ज्या तुम्हाला जिल्ह्यावर दिसतील, राज्यात दिसतील, देशात दिसतील आणि इतर जगातल्या देशांमध्ये सुद्धा तुम्हाला ते बघायला मिळतं. म्हणजे हे कोणत्या तरी षडयंत्राचा भाग असल्यासारखं जाणवतंय. आता अशा घटना आपल्याला आपण मागच्या काही काळामध्ये बघितलेल्या आहेत की एका तरुणाला CNG पंपावर झालेली मारहाण, हर्षल मसने नावाच्या शेलू येथील तरुणाला दामत इथं झालेली मारहाण, आत्ताच नुकतीच एक जी घटना घडली शमशुद्दीन शेख या,
शमसुद्दीन शेखची जी घटना आहे, बरं झालं तुम्ही ती हायलाईट केली, पण ती घटना लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे.
हा हा अगदी
कारण मुलगी अवघी सहावी इयत्तेत शिकणारी मुलगी आणि हा शमसुद्दीन शेख नावाचा माणूस वय वर्ष 60 पूर्ण केलेला, बरं पूर्ण तो तिचा पाठलाग करतोय आणि तिचा मुका घेतलाय त्याने, तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केलाय का? म्हणजे कुठेतरी अशी मनाला एक विचार केला तर असं वाटतं की जर ती बुरख्यात असती तर झालं असतं का असं, किंवा अजून काही. कारण तो शमसुद्दीन शेख नावाचा माणूस हा खरंच असं धाडस करेल का? आज एकटी मुलगी चालली आहे तिथे, बरं हे इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण त्या मुलीच्या पाठीशी कोण उभं राहतंय? आज त्या मुलीवर जो अतिप्रसंग घडलाय, जर त्या शाळेतले जे मुख्याध्यापक त्या मुलीच्या पाठीशी उभे राहिले नसते तर त्या मुलीला न्याय मिळाला नसता.
ते मुख्याध्यापक तिला तिथे घेऊन गेले, ती तक्रार रितसर नोंदवली गेली, म्हणून पॉस्को अंतर्गत आज तो जेलमध्ये. अशा घटना घडतायत आज. खरंच या माध्यमातून त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत थोरवे सर, यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण अशा अनेक घटना या दाबल्या जात आहेत, त्यांना कोणच वाली नाहीये. मग आपण जर तिथे गेलो तर मग आपलं नाव खराब होईल, पोलीस स्टेशनमध्ये आपलं कोणाचं धाडस नाहीये, पोलीस आपल्याशी कसे ट्रीट करतील, इथपासून सगळ्या गोष्टींबद्दल लोकांना असं वाटतं आणि मग ठीक आहे जाऊ दे चल, याच्या पुढे तो करणार नाही. या आविर्भावात आत्ताची लोक जगतायत आणि अशा अनेक घटना त्यामुळे दाबल्या जात आहेत. नेरळमधील शमशुद्दीन शेख नावाची ही घटना फक्त प्रकाश झोतात आली आहे, पण अशा अनेक घटना आहेत ज्या आजही अंधारामध्ये गुडूप आहेत, लोकांची हिंमतच होत नाही. त्यामुळे नेरळची परिस्थिती भयावह, खूपच भयावह आहे.
अगदी.
म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये इथे अनधिकृत चाललेली बांधकामं असतील आणि त्या ठिकाणी आलेले बाहेरून आलेले उद्योगधंदे करणारे लोक असतील. आजच्या घडीला मागचाच एक प्रकरण मी पाहिलं आणि त्रयस्थ लोकांच्या भूमिका देखील ऐकल्या. त्यांचं म्हणणं होतं की ठीक आहे, आपली लोक अतिक्रमण करतायत, तेही लोक अतिक्रमण करतायत, सगळेच अतिक्रमण करतायत, पण या नेरळमध्ये जे कोणी आपले स्थानिक आहेत उद्याच्याला त्यांच्याकडे रोजगाराला काही राहणार नाही. कारण जे कोणी विशिष्ट समुदायाची जी लोकं आहेत ती ठरवून हे सगळं करतायत. कोणाची ते कोणीतरी आपला एका विशिष्ट धंदा चालू केला की मग त्याच्याकडे जाणारे ती लोकं विशिष्ट समुदायाचीच असतात. हळूहळू इथल्या स्थानिकाचा रोजगार कमी होतो आणि तो धंदा बंद करतो. म्हणजे काय, तर व्यवसायामध्ये देखील ते ओव्हरलॅप होत चाललेले आहेत. आणि ही जी मुवमेंट आहे, आपण म्हणतो ना की स्थानिक जगला पाहिजे, त्याचं स्थलांतर होऊ नये, पण तो स्थलांतराच्या वाटेवर आत्ता चाललेला आहे असं मला निश्चितच वाटतं. आपण जर उदाहरण पाहिलं की अनेक देशांमध्ये जर पाहिलं असेल की विशिष्ट समुदायाची लोकसंख्या जर 50% वर गेली की मग तो देश कुठल्याही धर्माचा असू दे, विशिष्ट समुदायापेक्षा सांगायचं झालं तर मुस्लिम समुदाय, म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल लेबनानची काय परिस्थिती. लेबनानबद्दल तुम्ही जर सविस्तर सांगू शकाल तर नक्कीच.
लेबनान हे क्लासिक एक्झाम्पल आहे की हे मोडस ऑपरेंडी यांची कशी आहे आणि ती एक्झिक्यूट कशी होते, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. लेबनन हा मिडल ईस्टर्न देश, आखातातील देश आपण त्याला म्हणू शकतो. ह्या देशामध्ये 1920 ते 25 पर्यंत 75 ते 80% ख्रिश्चन धर्मीय लोक राहत होते आणि अतिशय समृद्ध असा देश, म्हणजे लोक एन्जॉय करताय, शिक्षणाचं, कला आसक्ती, सर्व गोष्टी, अतिशय स्त्रियांना स्वातंत्र्य.
आणि ज्यावेळी एखादा समाज विलासवादी होतो किंवा आनंदमय फक्त जीवन जगणे आणि इतर गोष्टींकडे डोळे झाक करतो, ते लेबनानमध्ये घडले. हळूहळू ख्रिश्चन लोकसंख्या कमी व्हायला लागली आणि मुस्लिम लोकसंख्या वाढायला लागली. तुम्ही जर लेबनानची भौगोलिक परिस्थिती बघाल तर त्याच्या बाजूला आहे पॅलेस्टाईन, त्याच्या एका बाजूला आहे लिबिया आणि सिरिया. या सर्व देशांमधून तिथं स्थलांतर व्हायला लागलं आणि लोकसंख्येमध्ये तफावत यायला सुरुवात झाली. संघर्ष छोट्या छोट्या स्वरूपात चालू व्हायला लागले.
बरोबर.
काही लिटमस टेस्ट व्हायला लागल्या की समाज उद्रेक करतोय का, जसं आपली शमसुद्दीन शेखचं प्रकरण आहे की समाज उद्रेक करतोय का, केला की थोडं मागे जायचं. तसंच लेबननमध्ये झालं आणि एकेका घटनेनंतर त्याच्यामध्ये उग्रता यायला लागली. 1975ला असं झालं की ख्रिश्चन लोकसंख्या 50%वर आली आणि मुस्लिम लोकसंख्या 37%वरती आली. आणि त्यानंतर मात्र तिथं जोरदार गृहयुद्ध चालू झालं. आणि ह्या गृहयुद्धांचा परिणाम असा झाला, हे गृहयुद्ध 1975 ते 1990 पर्यंत चाललं. याच्यामध्ये 1 लाखाहून अधिक ख्रिश्चन मारले गेले. मरण्याच्या भीतीने 10 लाख ख्रिश्चनांनी स्थलांतर केलं आणि परिणाम इतका भयानक झाला की जे 75 साली 50% आणि 37% असं प्रमाण होतं, ते गृहयुद्धानंतर प्रचंड प्रमाणात त्याच्यात तफावत झाली. मुस्लिम 53% झाले आणि ख्रिश्चन हे 35%च्या खाली आले. आणि आज आपण बोलतोय तेव्हा लेबनानची परिस्थिती अशी आहे की तिथं 15% ख्रिश्चन राहिलेले आहे आणि जीव मुठीत घेऊन जगतात. तेच जे 1920-25ला माझी फॅमिली, माझं कुटुंब, मी आनंदात आहे ना, मला पैसे मिळत आहेत ना, आर्ट्स, कला सर्व गोष्टींचा उपभोग घेत होते आणि ह्या गोष्टीकडे त्यांनी डोळेझाक केली आणि त्याची परिणिती लेबननला आज भोगायला लागते.
ते फार जास्त लांबही जायला नको, आपल्याला काश्मीरचं जिवंत उदाहरण आहे.
अगदी.
या देशामध्ये, ज्या देशात हिंदू बहुसंख्य आहे त्या देशातल्या एका राज्यातून हिंदूंचा नरसंहार होतो, पलायन नाही, नरसंहार होतो. ही म्हणजे थोडक्यात तुम्ही आता जसं सांगितलं की लेबनानमध्ये हळूहळू करत त्यांनी ताबा घेतला. आता ताबा घेण्यावरना तोच धागा पुढे नेतो मी. नेरळमधली आपली एक घटना आहे, गोष्ट आहे म्हणू शकतो किंवा एक प्रकरण आहे, कुंभाराळीतलं नाथांच्या समाधीचं. खरं तर ती समाधी नाथांची आहे. कोर्टामध्ये सगळं त्याच्यावर सगळं आर्ग्युमेंट झालं, कोर्टाचा निर्णय आला आणि कोर्टाने असंही सांगितलं की दोन्ही धर्मीय तिथे पूजा करू शकतात. कोर्टाच्या प्रॉपर गाईडलाईन्स आहेत, कुठल्याही धर्माचं विशिष्ट असं दिसेल असं तिथे कोणी काही करू नये. ताबा घेण्यावरनं मी असं सांगतोय की हिंदूंचं जाणं तिथं होतं पण तुरळक होतं. पण हळूहळू हळूहळू तिथे मुसलमानांनी जाणं वाढवलं. अर्थात कोर्टाचा आदेश आहे, जाऊ शकतात, पण कुठपर्यंत? उरूस भरवण्यापर्यंत. तिथे मुसलमानांनी उरूस भरवला, कोर्टाच्या गाईडलाईन्सचा पूर्णपणे त्यांनी अनादर केला आणि हिंदू शांतपणे आतापर्यंत बघत राहिले. बरं, मी हे देखील म्हणणार नाही शांतपणे बघत राहिले, कारण मी काही लोकांशी संवाद साधला, तिथल्या खाटीक समाजातील काही लोकांशी, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा आमचे पूर्वज किंवा माझे बाबाही जात होते, पण ठराविक काही लोकांनी, विशिष्ट समुदायाच्या लोकांनी याला त्याला हाताशी धरून आम्हाला धमकवणं सुरू केलं आणि त्याच्यामुळे आम्ही जाणं बंद केलं. नाही तर दिवाबत्तीची पूर्ण जबाबदारीच आमच्याकडे होती, आम्हीच करायचो दिवाबत्ती, पण त्यांचंही जाणं कमी झालं. याच्यावरून एक लक्षात येतं की हा जो लँड जिहादचा जो प्रकार आहे ना, तो हाच तो प्रकार आहे. कारण उरूस भरवण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जातात. पण एक खेदाची बाब अशी आहे त्याच्यामध्ये बाब की म्हणजे उरूस जेव्हा भरवला जातो तेव्हा आपले लोक आनंदाने सहभागी होतात, आणि जेव्हा तिथेच आपण नाथांची आरती करतो तेव्हा आपल्या लोकांना यायला थोडीशी नाकं मुरडतात, नाही नको जाऊ दे, त्यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, याच्याच नादामध्ये हिंदू समाज मागे जात चाललाय. हिंदू समाजाच्या बाबतीत जर आपण विचार केला ना की शेजारच्याचीच पळवली ना, जाऊ दे, तीच तशी वाईट होती. जोपर्यंत स्वतःच्या मुलीवर प्रसंग येत नाही तोपर्यंत हिंदू जागा होत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अगदी स्वतःच्या मुलीवर येण्यापर्यंत वाट बघू नका. जगातल्या सगळ्या मुली आपल्या आहेत आणि तिच्यावर आलेला कुठलाही प्रसंग हा आपल्यावर आलेला आहे, हे जर बघून ऐकून आपण जर जागे झालो तरच मला असं वाटतं की हिंदू समाजाला सुगीचे दिवस येतील. मी लँड जिहादबद्दल बोललो, त्याच्यावर मला अजून एक उदाहरण द्यावंसं वाटतं की neral परिसरामध्ये माथेरानच्या पर्वतरांगेमध्ये एक किल्ला आहे, विकटगड, ज्याला पेप किल्ला असं सुद्धा म्हणतात. त्याच्यावर दत्तपादुका मंदिर आहे, अगदी शिखरावर वरती. त्या दत्तपादुका मंदिराचा कळस रात्री काही विशिष्ट समाजाच्या लोकांनी येऊन तोडला. बरं, तिथे स्थानिक एक महाराज राहतात, फक्त एकटेच राहतात. त्यांना तो आवाज आला रात्री म्हणून ते गेले, त्यांच्या अंगावर धावून गेले. फार धाडस केलं मी तर म्हणतो. 4-5 जण रात्री येतात आणि त्यांच्या अंगावर एखादा माणूस धावून जातो, हे धाडसाचं काम आहे. त्यानंतर त्यांनी पळ काढला. मी माझ्यासोबत काही सहकारी, आम्ही 4-5 जण तिथे जाऊन एक रात्र घालवली आणि त्यानंतर मग आपल्या एक संघटनेचा आपला बोर्ड वगैरे लावला तिथे, की जेणेकरून आयडेंटिटी कळावी की बाबा यांच्या पाठीशी कोण आहे. त्यानंतर त्रास झाला नाही. मला सांगायचा उद्देश असाच आहे यामागं की कळस तोडला होता, जर त्याला रिप्लाय नसता दिला ना, मंदिरही तोडलं असतं आणि तो किल्ला ठीक आहे, आता वक्फ बोर्डाचं बिल वगैरे आलं, ती वक्फची प्रॉपर्टी झाली असती. इतके भयानक विषय नेरळच्या आजूबाजूला घडतायत. म्हणजे ठीक आहे, याच्यातून हिंदू समाज जागा होतोय. तुम्हाला तर माहिती आहे, शिवाजी महाराजांची आपण दर रविवारी इथे नेरळमध्ये आरती घेतो. या आरतीमध्ये तुम्ही देखील बऱ्याचदा सहभागी होता, नव्हे नव्हे तर नेहमीच होता. हिंदू समाजामध्ये काय बदल घडतोय असं तुम्हाला जाणवतं त्याच्यामध्ये?
हे नक्कीच पॉझिटिव्ह चेंज आहे. मला अतिशय पॉझिटिव्ह चित्र दिसतंय आणि मनातून एक इच्छा आहे की नेरळचं लेबनन होऊ नये. आणि हे जे समाधीचं तुम्ही मला सांगितलं, याच्यामध्ये आपण सर्वांनीच मिळून जी भूमिका घेतली आणि तिथं आपली वहिवाट जोरदारपणे चालू केली आणि दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपण तिथं आरतीचं नियोजन केलं, यामुळं जी एक जागरूकता समाजामध्ये आली आणि लोक तिकडे यायला लागले.
हो,
आज ज्यावेळी तिथं आरती होत होती तर मी बघितलं की समोरच्या एका घरामधून एक महिला दरवाजाच्या आडून आधी हळूच बघत होती. तर मला माहित नव्हतं ते कोणाचं घर आहे. आणि जशी तिथं आरती चालू झाली, तिने घरातल्या 3-4 जणींना, बायकांना बोलवलं, त्या घराच्या उंबरठ्यावर आल्या आणि बाहेरचा लाईट लावला आणि त्यांना जसं समजलं की इथं आरती होतीये, तर अतिशय आनंदाने त्या चारही स्त्रिया घरातल्या बाहेर आल्या आणि त्या आरती टाळ्या वाजवून त्या आरतीमध्ये सहभागी झाल्या. म्हणजे हा बदल निश्चित घडतोय. शिवरायांची जी आरती आहे दर आठवड्यातली, तो तर आपला ऊर्जा स्रोत आहे की जिथं सर्व तरुण मुलं ज्यांना देशाबद्दल प्रेम आहे, धर्माबद्दल प्रेम आहे, तिथं ते येत आहेत आणि निश्चितच भविष्यात त्या संख्येत वाढ व्हावी ही आपली अपेक्षा आहे.
नाही, निश्चितच या चॅनलच्या माध्यमातून मी neral परिसरातील आपल्या तालुक्यातील सगळ्याच शिवभक्तांना विनंती करतो की दर रविवारी 7:30 वाजता जी नेरळमध्ये आरती होते छत्रपती शिवरायांची, त्या आरतीला आपण जेवढ्या जास्त संख्येने उपस्थिती दाखवता येईल तेवढ्या जास्त संख्येने उपस्थित राहा, कारण आपला विजय हा आपल्या एकजुटीत आहे. आपण पाहिलं असेल की आपण जसजसे तुकड्यात वाटले जातो तसतसा आपला पराजय जवळ येतो. आणि राजकारण्यांनी देखील हेच साधलं, आपल्याला जातीमध्ये गुंतवून त्यांनी त्यांच्या पोळ्या भाजल्या. जातीय जी व्यवस्था आहे, अर्थात मी फार जास्त जात माझ्यासाठी दुय्यमच आहे अर्थात, आणि माझं सगळ्यांना हेच सांगणं आहे की जात प्रत्येकाला असावी, प्रत्येकाला असावी. ती एक जगण्याची पद्धत आहे, विशिष्ट पद्धत असते प्रत्येक जातीमध्ये, पण ती उंबऱ्याच्या आतमध्ये असते. उंबऱ्याच्या बाहेर पडताना प्रत्येकाने हिंदू म्हणून बाहेर पडलं तर मला असं वाटतं की या जगात कोणाची हिंमत होणार नाही.
सनातन हिंदू धर्मावर वाकड्या नजरेने बघण्याची. आता मी स्पेसिफिक सनातन हिंदू धर्म म्हणालो कारण अलीकडच्या काळामध्ये, अलीकडच्याच काही दिवसांमध्ये सनातन आणि हिंदू यांना सेपरेट करण्याचा तो प्रयत्न चालला आहे. तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला काय वाटतं सनातन आणि हिंदू याच्यामध्ये काय फरक आहे नक्की?
मला एकच समजते की सनातन धर्म हा एकच धर्म आहे, बाकीचे मजहब, पंथ, संप्रदाय असू शकतात आणि ही एक जगण्याची पद्धत आहे. आणि कम्युनिस्टांनी एक चाल खेळली भारताबरोबर आणि इतर देशांमध्ये पण, की कम्युनिस्टांच्या आयडिओलॉजीचा वापर करून आपण हिंदू नाही अशी एक फॅशन आणली. मी धर्म मानत नाही, मी देवळात जात नाही, मी लांबून पण पाया पडत नाही, हे सगळे अंधश्रद्धा आहेत.
बरोबर,
असं करून एक पोकळी तयार केली आणि मग ती पोकळी भरणं, जे धर्म इथं धर्म नाही, मजहब पंथ जे आपला प्रसार करायला आले होते त्यांना ती पोकळी कॅप्चर करणं सोपं झालं. JNU काय, JNU याचं उत्तम उदाहरण आहे, उमर खालिद, ठीक आहे, कम्युनिस्टांच्या खांद्यावर बसून आला आणि आसाम तोडण्याची, नॉर्थ ईस्ट तोडण्याची भाषा करायला लागला.
उदाहरण, बरोबर आहे. हो,
तर त्यामुळं आपण सजग झालं पाहिजे. आपल्यामध्ये काही विविधता नाही, आपण सगळे एकच आहे, आपला एकच धर्म आहे, सनातन धर्म.
बरोबर.
आणि आज जे रस्ता भटकलेले आहेत, जे कुठल्या तरी एका मजहब, पंथ, संप्रदायात गेलेले, माझी एक अपेक्षा आहे की ते विसरलेला, भरकटलेला रस्ता सोडून त्या सनातन धर्मामध्ये पुन्हा येतील अशी एक आशा मी व्यक्त करतो.
नाही नाही, आपण आशावादी राहिलंच पाहिजे. सनातनचा खरा अर्थ होतं की निरंतर, ज्याला अंत नाहीये, आणि सनातन हिंदू म्हणजे हिंदूला अंत नाही, असंच आपण सकारात्मक अर्थ घेऊया कायमच. खूप छान गप्पा झाल्या आपल्या थोडक्यात आणि नेरळच्या आजूबाजूच्या अनेक विषयांना आपण स्पर्श केला. यापुढे देखील अशा सविस्तर चर्चा आपण निश्चितच घडवून आणू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नेरळमधली जी काही परिस्थिती आहे त्याबद्दल लोकांना तुम्हाला नक्की काय आवाहन करायचंय, थोडक्यात लोकांना तुम्ही आवाहन करू शकता.
नेरळकरांना माझं एक आवाहन आहे की आपण आपापसातले मतभेद, ते राजकीय असतील, धार्मिक असतील, जातीय असतील, ते बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे. आणि एक जी आपली विचारधारा आहे की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, तो आपण पुन्हा एकदा विचार जागृत केला पाहिजे, तरुणांना सामील केलं पाहिजे, बाल संस्कार केंद्र चालू केली पाहिजेत. आणि आपण राष्ट्र मानणारे लोक आहोत, आपण व्यवस्था मानणारे लोक आहोत, पोलीस आपले आहेत, आर्मी आपली आहे, असे मानणारे आपण लोक आहोत. ह्या एका विचारांच्या धाग्याने एकत्र आलं पाहिजे. आणि सनातन धर्म हा आपला धर्म आहे, या धर्माखाली, त्या छत्री, एक छत्री अंमलाखाली आपण आलं पाहिजे. कोणाची बिशाद नाही आपल्याला आपल्या विरोधात जाण्याची किंवा आपल्याला संपवण्याची.
निश्चितच कोणाची बिशाद नाहीच आहे आणि फार सुंदर या सगळ्या एकूणात आपण फार सुंदर चर्चा आपली झाली. आणि निश्चितच जसं मी मगाशी म्हणालो की याच्या माध्यमातून वेगवेगळ्या चर्चा आपण घडवणार आहोत. पण खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. सगळ्या विषयांना व्यवस्थित स्पर्श करून आपण आपल्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो. निश्चितच तुम्हाला देखील आम्ही जे काय मुद्दे चर्चेला घेतले त्याबद्दलचं गांभीर्य तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे तुम्ही देखील सजग राहा, जागरूक राहा. बाकी येणारा काळ हा आपलाच असेल जर आपण एकजूट राहिलो तर. तर खूप खूप धन्यवाद आणि या एपिसोडमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका पुन्हा वेगळ्या वेगळ्या विषयासह आणि वेगळ्या मान्यवरांसह. धन्यवाद.